नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया. नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
कोपरगाव तालुक्यातील मंजूरगाव येथील ग्रामस्थ व भाविक यांचा तहसील व पोलीस स्टेशनवरती भव्य मोर्चा. आज दिनांक 14 रोजी कोपरगाव तालुक्यातील मंजूर येथील ग्रामस्थ व भाविक यांचा तहसील व पोलीस स्टेशनवरती भव्य मोर्चा. सकाळी 11 वाजता मंजूर गावातील ग्रामस्थ व सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टचे सर्व भाविक या मोर्चामध्ये सामील झाले. कारण 2 दिवसांपूर्वी मंजूर येथील रमेश देवराम पगारे यांनी सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टच्या मालकी हक्काच्या जमीन गट नंबर 310 मध्ये आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा व फोटो पलंगावर ठेवून जमिनीचा ताबा मिळवण्याचा प्रयत्न करीत रमेश पगारे या व्यक्तीने स्वामीजीबद्दल अपशब्द वापरत त्यांना व देवस्थानास बदनाम करण्याचे काम करत आहे. यामुळे ग्रामस्थांच्या व भाविकांच्या भावना तीव्र होऊन हा मोर्चा काढण्यात आला. या सर्व गोष्टीचा निषेध म्हणून आज कोपरगाव तहसीलदार श्री सावंत साहेब व पोलीस स्टेशनचे PSI Shri कोळी साहेब यांना निवेदन देण्यात आले. ग्रामस्थ व भाविकांनी असाही इशारा दिला की जर या व्यक्तीवरती कारवाई केली नाही तर 21 जुलैपासून तहसील कार्यालय येथे आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा दिला. यावेळी या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही आज मंजूर या ठिकाणाहून आलेलो आहोत. मंजूर आणि परिसरातील सर्व नागरिक एका अतिशय गंभीर अशा प्रश्नानं त्रस्त आहेत. श्री सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्ट यांनी मंजूर येथील गट नंबर 310 ही जमीन 4 वर्षापूर्वी कायम खरेदी खतानं भोगवटा वर्ग 2 होती, त्यामुळं कलेक्टर साहेब यांच्या परवानगीनं चाचनळी येथील श्री आहेर कुटुंब यांच्याकडून खरेदी केलेली आहे.
ती त्यांनी सुद्धा पूर्वपरवानगीनेच खरेदी केलेली होती. त्या जमिनीचा मंजूर येथे ज्या पगारी कुटुंबियांनी अतिशय गावातील वातावरण दूषित करून कलह निर्माण केला, गावातील सामंजस्य धोक्यात आणलं, समाजामध्ये वादविवाद आणि तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्या जमिनीशी त्या कुटुंबाचा काडीचाही संबंध नाहीये. कारण आहेर कुटुंबांना ती घेताना जी घोडेराव यांच्याकडून खरेदी केली ती घोडेराव यांच्याकडे वारसा हक्कानं आलेली जमीन आहे. त्या जमिनीचा पूर्ण सर्च घेऊन देवस्थानने ती कायमस्वरूपी खरेदी केलेली आहे. त्यांना आम्ही वारंवार सांगितलंय की तुम्ही या जमिनीचं सरकार दरबारी जा, महसूल प्रशासनाकडे जा किंवा न्यायालयात जा. न्यायालय जो निकाल देईल तो देवस्थानला मान्य राहील, ग्रामस्थांना मान्य राहील. परंतु त्यांनी तसं न करता त्यांनी परस्पर त्या जमिनीमध्ये जाऊन ज्या गोपालांचा घास त्या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये जबरदस्तीनं कब्जा करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी त्यांनी जाऊन पलंग टाकून रावटी निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांचा चालला आहे. प्रशासनाला याच्यापूर्वी आम्ही 2-3 वेळा महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांना आम्ही तशा पद्धतीनं निवेदन दिलेले आहेत, परंतु प्रशासनानं फक्त तात्पुरती समज देऊन त्यांना सोडून दिलं आणि त्यांनी महाराजांच्या बाबतीत नको त्या गोष्टी नको त्या भाषेत बोलल्या जात आहेत. ग्रामस्थांच्या आणि परिसरातील सर्व भाविकांच्या भावना अतिशय दुखावल्या गेलेल्या आहेत, अतिशय तीव्र असंतोष पसरलेला आहे. त्यांनी 11/7ला आता 11/7 जुलै 2025ला त्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा घेऊन गेले आणि त्या ठिकाणी आंदोलन सुरू केलं. म्हणजे जेणेकरून काहीतरी अघटित दाखवायचं, पुतळा कदाचित त्यांनीच फोडायचा, विटंबना करायची, देवस्थानवर किंवा गावावर आरोप घ्यायचे, अशा प्रकार त्यांचा त्या ठिकाणी दिसतोय. आमच्या गावामध्ये तुम्ही आजही येऊन बघितलं तर सर्व लोक समाज अगदी समाज एकोप्यानं राहतोय, कुणालाही कोणाबद्दल द्वेष नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी सर्वांना अगदी धोक्यात आणून ठेवलंय. कोणावर मी विनयभंग दाखल करील, मी कुणावर ॲट्रॉसिटी दाखल करील, अशा प्रकारचं भीती तयार करायचं आणि गावामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केलं. त्याच्यामुळे अतिशय असंतोष आहे गावामध्ये. प्रशासनाला आम्ही आता निवेदनाद्वारे सांगतोय, या निवेदनाद्वारे प्रशासनाने योग्य ती कारवाई केली तर ठीक, अन्यथा आम्ही या ठिकाणी येऊन हजारोंच्या संख्येने उपोषण 21 तारखेपासून या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत.
त्या जागेवर आता सध्या काय आहे?
आता दुसऱ्यांची बाईट घ्यायची.
85 वर्ष माझं वय झालेलं आहे. मी 85 वर्षापासून पाहतो ह्या व्यक्तीचा तिथे काही संबंध नाही. तो आता बळजबरी काहीतरी हे वाद निर्माण करून दूषित परिणाम निर्माण करणार.
तुमची मागणी काय? मागणी काय मागणी?
आमची मागणी काय आहे? शासनाकडून खरेदी घेतलेली आहे ना सविस्तर
संरक्षण
योग्य ती कारवाई झाली, योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
न्यायालयाकडून योग्य ते कारवाई झाली पाहिजे त्याच्यावर.
ग्रामस्थ या ठिकाणी आपल्याला एक निवेदन देऊ इच्छितो की मंजूर देवस्थान ट्रस्ट ट्रस्टनी 4 वर्षापूर्वी रीत 2 बोगडदार 2 मधून जमीन खरेदी केलेली, ती यापूर्वी अनेक लोकांनी खरेदी केलेली होती. माझ्या आठवणीवरून जवळजवळ 80 पासून त्या ठिकाणी दोन चार कुळे येऊन गेलेले. त्या ठिकाणी दुशिंग होते, गायकवाड होते, घोडेराव होते आणि आहेर शेवट. त्यानंतर आश्रमाने देवस्थान ट्रस्टने ती जमीन खरेदी केली, 4 वर्षापूर्वी खरेदी केली. पण रमेश देवराम पगारे हा एक दलित कार्यकर्ता आहे, त्यांनी सांगितलं की मी माझ्या वडिलोपार्जित जमीन आहे, माझा तिथं हक्क आहे आणि असं म्हणून तो तिथं कुठल्याही प्रकारचं कायदेशीर कागदपत्र न करता तो तिथं कब्जा घेण्याचा प्रयत्न करतो. काल परवा त्यांनी तिथं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तिथं छोटा आणून बसवण्याचा तिथं प्रयत्न केला. तिथं एक वाटबीट टाकून त्या ठिकाणी ते गोशाळेचं तिथं घास आहे, त्या घासामध्ये तो तिथं अतिक्रमण.
कोपरगाव तालुका प्रतिनिधी एकनाथ शिंदे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.